Hello everyone, good morning all of you. सर्वांचं सर स्वागत. महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे भावी अधिकारी भावंडांचं सहर्ष स्वागत आहे Winsdom I A S आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी तुमचा अभ्यासातील सहकारी मित्र आनंद बिराजदार. मित्रांनो, आज वीस डिसेंबर. आजच्या सेशनमध्ये परीक्षा दृष्टिकोनातून जे काही इम्पॉर्टंट न्यूज असतील ते प्रत्येक न्यूज आपण अभ्यास करणार आहे. सोबतच त्या प्रत्येक न्यूजवरती परीक्षेच्या दृष्टिकोनातून असे तयार होऊ शकणारे संभाव्य सराव प्रश्नांचा देखील आपण वन बाय वन अभ्यास करूया. चला तर मग जास्त विलंब न करता सुरू करूया आजचा सेशन. लेक्चरला स्टार्ट करण्याआधी सगळ्यांनी शिखर बॅचबद्दल लक्षात घ्या. आपल्यापैकी जे कोणी मुलं मुली कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी परीक्षेची तयारी करत असतील त्यांच्यासाठी Winsdom I A एसने महाराष्ट्रात सर्वात कमी फीमध्ये म्हणजेच फक्त चारशे नव्याण्णव रुपये फीमध्ये शिखर नावाची बॅच घेऊन आलेले. या बॅच अंतर्गत कंप्लीट कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीचं प्री आणि मेनचं सिलेबस यामध्ये कव्हर केला जाणार आहे. ठीक आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या बॅचबद्दल अतिरिक्त माहिती देण्यात आलेली आहे, ॲप्लिकेशनचं लिंक दिलेलं आहे, टेलिग्राम चॅनलचं लिंक दिलेलं आहे, सगळ्या गोष्टी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेलं आहे, तिथून तुम्ही जॉईन करून घ्या. ठीक आहे, सुरू करूया आजचं सेशन. मित्रांनो, पहिला इम्पॉर्टंट न्यूज आपण समजून घेतोय. क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून रविचंद्रन अश्विन चर्चेमध्ये आहेत. रविचंद्रन अश्विन चर्चेमध्ये असण्याचं कारण काय? त्यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे. ही जी निवृत्ती आहे कशा अंतर्गत घेण्यात आले? आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून त्यांनी निवृत्ती घेतलेली आहे. तर मित्रांनो, एखादी व्यक्ती चर्चेमध्ये असेल, मग ती क्रीडा क्षेत्रातील असेल, राजकीय क्षेत्रातील असेल किंवा अजून कोणत्याही क्षेत्रातील, पण ती व्यक्ती नावाजलेली असेल, महत्त्वपूर्ण असेल, त्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न नक्कीच विचारत असतात. तर आता रविचंद्रन अश्विन यांच्याबद्दल कंप्लीट माहिती आपण आता वन बाय वन कव्हर करूया, समजून घेऊया. तर बघा, रविचंद्रन अश्विन यांनी भारताच्या सर्व काळातील महान खेळाडूपैकी एक खेळाडू म्हणून ओळख त्यांची एक निर्माण केलेली आहे. त्यांनी नुकताच म्हणजे अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसला आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमधून निवृत्तीची घोषणा रविचंद्रन अश्विन यांनी केलेली आहे मित्रांनो. मात्र दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या Indian Premier League Chennai Super Kings इलेव्हनकडून आणि तमिळनाडू प्रीमियर लीगमध्ये डिंडीगुल ड्रॅगन्सकडून खेळणार आहे. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली मात्र I P एलमधून नाही, I P एलमध्ये खेळणारे मित्रांनो, हे देखील लक्षात घ्या. आता निवृत्तीची घोषणा अठरा तारखेला केलेली आहे, अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसला. ठीक आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे एखाद्या क्रीडा क्षेत्रातील व्यक्ती चर्चेत असेल आणि विशेषतः त्यांनी जर निवृत्ती जाहीर केली असेल तर कधी कोणत्या खेळामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे. ठीक आहे, जसे की क्रिकेट या प्रकारांतर्गत एक दिवशी असतो, टी ट्वेंटी असतो, ठीक आहे, असे वेगवेगळे त्यामध्ये प्रकार असतात. तर कधी कोणत्या देशाविरुद्ध त्यांनी खेळलेले आहे अशा पद्धतीने पण प्रश्न येऊ शकतो. तर बघा, डिसेंबर दोन हजार सहामध्ये सुरुवातीला रणजी क्रिकेटमध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे. कोणत्या संघाकडून? तमिळनाडू या संघाकडून त्यांनी रणजी क्रिकेटमध्ये पदार्पण केलेलं आहे दोन हजार सहामध्ये. दोन हजार दहामध्ये आंतरराष्ट्रीय एक दिवसीय सामन्यामध्ये पदार्पण केलेला होता. कोणत्या देशाविरुद्ध खेळताना? श्रीलंका देशाच्या विरुद्ध खेळत असताना. त्यानंतर दोन हजार अकरामध्ये कसोटी क्रिकेटमध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे. अगेन कोणत्या देशाविरुद्ध खेळताना? श्रीलंका विरुद्ध खेळत असताना त्यांनी कसोटीमध्ये पदार्पण केलेलं आहे. ठीक आहे, तर बघा आंतरराष्ट्रीय पातळीवर अश्विनने जे काही रेकॉर्ड क्रिएट केलेले आहेत त्यावरती पण परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. तर बघा, पाचशे सदोतीस कसोटी विकेट्स घेण्याची कामगिरी रविचंद्रन अश्विन यांनी केलेली आहे आणि भारतासाठी सर्वाधिक बळी घेणारा दुसरा बॉलर ठरलेला आहे कोण? रविचंद्रन अश्विन. सर्वाधिक बळी घेणारा अनिल कुंबळे दो सातशे एकोणीस बळी त्यांनी घेतलेले आहेत कसोटी सामन्यामध्ये. कसोटी सामन्यामध्ये सर्वाधिक बळी भारताचे क्रिकेटपटू कोणी? अनिल कुंबळे यांनी घेतलेले आहेत. किती? सातशे एकोणीस. ठीक आहे, सदोतीस वेळा कसोटी डावामध्ये पाच किंवा त्यापेक्षा अधिक बळी घेण्याची कामगिरी रविचंद्रन अश्विन यांनी केलेली आहे. आणि कसोटी मालिकेमध्ये अकरा वेळा मालिकावीर देखील त्यांनी मालिकावीरचा पुरस्कार जो आहे रविचंद्रन अश्विन यांनी जिंकलेला आहे. आणि तिन्ही फॉर्मॅटमध्ये म्हणजे एक दिवसीय असेल, कसोटी असेल, टी ट्वेंटी असेल, अशा तिन्ही फॉर्मॅटमध्ये जर विचार केला तर सातशे पासष्ट विकेट घेण्याची कामगिरी रविचंद्रन अश्विन यांच्या नावावरती आहे. ठीक आहे, एकूण एकशे सहा कसोटी सामने रविचंद्रन अश्विन यांनी खेळलेले आहेत. त्यापैकी एकसष्ट सामने सामने जे आहेत म्हणजे एकशे सहा सामन्यामध्ये पार्टिसिपेट केले होते रविचंद्रन अश्विन यांनी, मात्र त्यापैकी एकसष्ट सामने जे आहे प्रत्यक्षात भारताने जिंकलेले आहेत आणि त्यामध्ये पाचशे सदोतीस विकेट घेण्याची कामगिरी त्यांनी केलेली आहे. अजून एक सर्वात महत्त्वाचा रेकॉर्ड तुम्हाला लक्षात ठेवायचा तो म्हणजे तीनशेपेक्षा अधिक बळी घेणारा कसोटी सामन्यामध्ये, कसोटी विजयात, ठीक आहे, तर तो भारताचा एकमेव गोलंदाज ठरलेले रविचंद्रन अश्विन, हे पण आपल्या लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे एकशे सहा कसोटी सामने, त्यापैकी एकसष्ट सामने भारताने जिंकलेले आहेत आणि ते जिंकलेल्या सामन्यामध्ये तीनशेपेक्षा अधिक बळी घेणारा भारतीय गोलंदाज रविचंद्रन अश्विन हे लक्षात ठेवा. एकूण त्यांनी तीनशे चौऱ्याहत्तर विकेट घेतलेले आहेत, म्हणजे एकशे सहा सामने कन्फ्युजन होऊ देऊ नका. त्यामध्ये टोटल पाचशे सदोतीस विकेट, एकशे सहा पैकी भारताने एकसष्ट सामने काय केलेले, जिंकलेले. मग भारताने जिंकलेल्या सामन्यामध्ये विकेट कोणी किती घेतले त्यांनी, तीनशे चौऱ्याहत्तर. क्लिअर आहे. भारतासाठी सर्वाधिक बळी घेणारा गोलंदाज जर कोण असेल तर रविचंद्रन अश्विन, हे देखील लक्षात ठेवा, कारण अनिल कुंबळे यांनी सातशे एकोणीस बळी घेतलेले आहेत. ठीक आहे, हा रेकॉर्ड पण इम्पॉर्टंट आहे. दोन हजार अकरामध्ये कसोटी सामन्यामध्ये पदार्पण केल्यापासून अश्विनने भारतामध्ये खेळलेले जेवढे काही कसोटी आहेत एकही कसोटी सामना त्यांनी चुकवलेला नाही. हा एक सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे दोन हजार अकरामध्ये काय केलं, कसोटी सामन्यामध्ये पदार्पण केला, पण तेव्हापासून आतापर्यंत भारतामध्ये जेवढ्या कसोटी सामने खेळले गेलेत त्या प्रत्येक सामन्यामध्ये त्यांनी पार्टिसिपेट केलेले, भाग घेतलेले आहेत. ठीक आहे, आणि भारतात खेळल्या गेलेल्या पासष्ट कसोटी सामन्यापैकी भारताने सत्तेचाळीस कसोटी सामने जिंकले होते. चला, एकंदरीत या कंप्लीट न्यूजवरती परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारू शकतात ते आपण आता तयार होऊ शकणारे संभाव्य प्रश्नांचा आपण अभ्यास करूया. पहिला प्रश्न बघा, रविचंद्रन अश्विनने कोणत्या वर्षी भारतासाठी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून पदार्पण केले होते किंवा केले आहे? पर्याय क्रमांक एक दोन हजार सहा, पर्याय क्रमांक दुसरा दोन हजार दहा, पर्याय क्रमांक तिसरा दोन हजार अकरा, पर्याय क्रमांक चौथा दोन हजार चौदा. तर मित्रांनो ह्याचं उत्तर जे पर्याय क्रमांक एक, म्हणजे जसं की आपण सुरुवातीलाच डिस्कस केला होता, डिसेंबर दोन हजार सहा मध्ये रणजीमध्ये हरियाणा विरुद्ध खेळत असताना त्यांनी काय केला होता, पदार्पण केला होता. आणि एक दिवशी आंतरराष्ट्रीय पदार्पण दोन हजार दहा आणि कसोटी पदार्पण दोन हजार अकरा. ठीक आहे, क्लिअर आहे सगळ्यांना? चलो, त्यानंतर मित्रांनो कसोटी सामना हा देशांतर्गत असतो, थोडं सांगताना कन्फ्युजन झाला. दोन हजार सहा लक्षात ठेवा कसोटी सामन्यामध्ये, आणि आंतरराष्ट्रीय सामना प्रश्न विचारलेला आहे. ह्याचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक दुसरा, हे सर्वांनी लक्षात ठेवा. क्लिअर आहे? चलो, थोडंसं करेक्शन करून घ्या, सांगत असताना माझ्याकडनं थोडा मिस्टेक झाला. रविचंद्रन अश्विनने भारतासाठी किती कसोटी सामन्यामध्ये पाचशे सदोतीस विकेट्स घेण्याची कामगिरी केलेली आहे, म्हणजे एकंदरीत किती कसोटी सामने त्यांनी खेळलेले आहेत असा हा क्वेश्चन आहे. पर्याय क्रमांक एक नव्वद, पर्याय क्रमांक दुसरा एकशे वीस, पर्याय क्रमांक तिसरा एकशे सहा, पर्याय क्रमांक चौथा दीडशे. तर मित्रांनो ह्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तिसरा एकशे सहा कसोटी सामन्यामध्ये रविचंद्रन अश्विन, जे सध्याला चर्चेमध्ये, ज्यांनी नुकतंच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे, त्यांनी पाचशे सदुसष्ट विक सॉरी पाचशे सदोतीस विकेट्स घेण्याची कामगिरी केलेली आहे. ठीक आहे, एकूण किती कसोटी सामन्यामध्ये एकशे सहा. चलो मित्रांनो, पर्यावरणविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून एक इम्पॉर्टंट न्यूज या ठिकाणी आपण कव्हर करतोय, तो म्हणजे डॉल्फिन. सगळ्यांना माहिती आहे. तर डॉल्फिन प्रकल्पांतर्गत भारतामध्ये एक डॉल्फिन प्रकल्प राबवण्यात आला होता, त्याची सुरुवात दोन हजार वीस मध्ये करण्यात आलेली आहे. त्या प्रकल्पांतर्गत आसाममध्ये पहिल्यांदाच गंगा डॉल्फिनचं टॅगिंग करण्यात आलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, हे टॅगिंग कुठं करण्यात आलं आहे नामदेव सर? अर्थातच आसाम राज्यामध्ये. तर त्याबद्दल कंप्लीट माहिती आपण वन बाय वन समजून घेऊया.
वन्यजीव संरक्षणचा ऐतिहासिक प्रयत्नामध्ये आसाममधील ब्रह्मपुत्रा नदीची जी उपनदी असणारी कुलसी नदीमध्ये नर गंगेचा डॉल्फिनला उपग्रह टॅग करण्यात आलेला आहे. उपग्रह टॅगिंगच्या माध्यमातून टॅगिंग करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर गंगा नदीमध्ये सापडलेला जो डॉल्फिन आहे त्याला टॅग लावण्याची भारत आणि जगामध्ये ही पहिलीच वेळ आहे मित्रांनो. म्हणजे डॉल्फिनला टॅगिंग करण्याचं ही जी आहे पहिल्यांदाच असं अशा पद्धतीने भारत, not only भारतामध्ये, अख्ख्या जगामध्ये पहिल्यांदाच अशा पद्धतीने कुणीतरी केलेलं आहे, हे आपल्या लक्षात येत आहे. तर बघा, भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता आहे? गंगा नदी डॉल्फिन. ठीक आहे, त्याला टॅग करणं हे महत्त्वपूर्ण उपक्रम कुणी सुरू केले आहे? केंद्रीय पर्यावरण, वने आणि हवामान बदल मंत्रालयाअंतर्गत प्रकल्प डॉल्फिनचा भाग म्हणून टॅगिंग करण्याचं काम करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर आता बघा, डॉल्फिनचं जो काही टॅगिंग करण्यात आलेलं आहे तर तो कशा अंतर्गत? केंद्रीय पर्यावरण मंत्रालय, हवामान बदल मंत्रालयाचा जो उपक्रम आहे प्रकल्प डॉल्फिन, त्या अंतर्गत करण्यात आलेला आहे. ठीक आहे, हा जो काही टॅगिंग आहे प्रामुख्याने भारतीय वन्यजीव संस्था डेहराडून यांना मदत कोणी केली आहे? आसाम वन विभागाने आणि आसाममधील एक जैवविविधतेशी संबंधित असणारी अग्रगण्य संस्था, त्याचं नाव आहे अरण्यक, यांनी काय केलेलं आहे? मदत केलेलं आहे. कोणाला? भारतीय वन्यजीव संस्था डेहराडूनला. आणि या माध्यमातून डॉल्फिनचं टॅगिंग करण्यात आलेलं आहे. तर बघा, या उपक्रमासाठी जो काही एकंदरीत निधी आहे कोणाकडून देण्यात आलेले आहे? सी ए एम पी ए कडून देण्यात आलेले आहे. म्हणजे compensatory forestation fund management and planning authority असं त्याला उल्लेख केला जातो. थोडासा आपण गंगा डॉल्फिनबद्दल, गंगा नदी डॉल्फिनबद्दल समजून घेऊया. तर बघा, गंगा नदीमधील जे डॉल्फिन आहे, ठीक आहे, ही एक अंध डॉल्फिन या नावाने ओळखली जाते किंवा गंगा सुसू किंवा हिहू या नावाने देखील ओळखली जाते. भारतामध्ये साधारणतः चार हजार नदी डॉल्फिन असलेला आपल्याला दिसून येते. त्यापैकी दोन हजार म्हणजे सर्वात जास्त डॉल्फिन जे उत्तर प्रदेशमध्ये आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, नदीमधील जो डॉल्फिन आहे हा एक मासा नसून काय आहे, सस्तन प्राणी म्हणून ओळखला जातो. हे देखील इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये प्रश्न यावरती येऊ शकतो. ठीक आहे, तर बघा, ही जी काही डॉल्फिन आहे विशेषतः गंगा नदीतील, ते आपल्याला कुठं कुठं बघायला मिळतं? गंगा, ब्रह्मपुत्रा, बराक नदीमध्ये, या व्यतिरिक्त नेपाळमधील कर्नाली आणि सप्तकोशी नदीमध्ये, त्यानंतर बांगलादेशमधील मेघना, कर्णफुली, सांगू या विविध नदीमध्ये आपल्याला हे डॉल्फिन बघायला मिळतात. ठीक आहे, यासोबतच अजून एक इम्पॉर्टंट याच न्यूजशी संबंधित असणारा ऑक्टोबर महिन्यामध्ये चर्चेत असणारा नद्यामधील डॉल्फिनचं पहिल्यांदा सर्वेक्षण करण्यासंदर्भात एक न्यूज आला होता मित्रांनो महाराष्ट्र टाइम्स पेपरमध्ये. कधी? ऑक्टो आता डिसेंबर चालू आहे, ऑक्टोबर महिन्यामधील न्यूज पण आपण या ठिकाणी कव्हर करतोय एकमेकासोबत रिलेव्हंट करून, जेणेकरून अभ्यास खूप चांगला होईल. नद्यामधील डॉल्फिनचं पहिल्यांदाच सर्वेक्षण करण्यात आलेलं मित्रांनो, त्यासाठी केंद्र सरकारने अर्थात केंद्रीय वने पर्यावरण हवामान बदल मंत्रालयाने डॉल्फिन प्रकल्प सुरू केला होता. कधी? दोन हजार वीस मध्ये. ठीक आहे, तर बघा या माध्यमातून गंगा नदीमधील डॉल्फिनवरती सर्वाधिक लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आणि हा जो काही सर्वेक्षण करण्यात येणार आहे किंवा आलेला आहे तो भारतातील म्हणजे समुद्रातील डॉल्फिनचं सर्वेक्षण करणं हे महत्त्वाचा उद्देश ठेवून डॉल्फिन प्रकल्प भारतामध्ये राबवलं जात आहे. ठीक आहे, सर्वेक्षण एकंदरीत जो काही करण्यात आलेला आहे तर कसा करण्यात आले बघा, साधारणतः दोन वर्ष कम्प्लिटली सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे. अजून त्याची आकडेवारी पब्लिश करण्यात आलेली नाही आहे, नुकतंच सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आणि या न्यूज अंतर्गत फक्त आपल्याला डॉल्फिन प्रकल्प काय ते इम्पॉर्टंट आहे. ज्यावेळेस ॲक्च्युली आकडेवारी पब्लिश होतील मग त्यावरती आकडेवारीशी संबंधित परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. तर आता बघा डॉल्फिन प्रकल्प समजून घेत असताना गंगा, ब्रह्मपुत्रा आणि सिंधू या नद्याच्या जवळपास आठ हजार किलोमीटर क्षेत्रातील डॉल्फिनचा शोध घेण्याचं काम या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आणि वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाने या प्रकल्पांतर्गत एक म्हणजे गंगा डॉल्फिन आणि दुसरा म्हणजे सिंधू डॉल्फिन यांचं सर्वेक्षण करण्याचं काम या माध्यमातून करण्यात आलं आहे. एक सर्वात महत्त्वाचं फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन लक्षात ठेवायचं आहे तो म्हणजे नद्यामध्ये डॉल्फिन जर आढळत असेल तर त्या तो काय अधोरेखित करतो, तर नद्यांची उत्तम आरोग्य लक्षण त्या माध्यमातून अधोरेखित होतो, दिसून येतो. म्हणजे डॉल्फिनला जिवंत राहण्यासाठी लागणार जे काही स्वच्छ आणि प्रवाही पाण्याची आवश्यकता असते ते भारतातील नद्यामध्ये दिसून येते. ठीक आहे, आणि भारतातील नद्यामध्ये डॉल्फिन आढळणं हे एक प्रकारे आपल्या भारतातील नद्या ज्या आहेत बऱ्यापैकी स्वच्छ आहेत असा त्याचा अर्थबोध होतो. म्हणजे कम्प्लिटली स्वच्छ आहे असं म्हणणं चुकीचं ठरेल. ठीक आहे, नाहीतर मग गंगा नदी पुनर्जीवन प्रकल्प अशासारखे प्रकल्प हातात घेण्याची गरजच निर्माण झाली नसते. क्लिअर आहे? चलो, एकंदरीत मग या न्यूजवरती तयार होऊ शकणारे प्रश्न अभ्यासूया. बघा आजच्या सेशनमधला तिसरा क्वेश्चन आहे, गंगा डॉल्फिनचे टॅगिंग नुकतंच कोणत्या ठिकाणी करण्यात आले? पर्याय क्रमांक एक उत्तर प्रदेश, पर्याय क्रमांक दुसरा राजस्थान, पर्याय क्रमांक तिसरा बिहार, पर्याय क्रमांक चौथा आसाम. तर मित्रांनो हे जे उत्तर आहे पर्याय क्रमांक चौथा आसाममध्ये नुकताच गंगा टॅगिंगचं काय करण्यात आलेलं आहे, गंगा डॉल्फिनचं टॅगिंग करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, चलो आजच्या सेशनमधला चौथा क्वेश्चन बघा, गंगा डॉल्फिनला टॅग करणे कोणत्या मंत्रालयाच्या प्रकल्पाचा भाग आहे? केंद्रीय जलसंपदा मंत्रालय. कन्फ्युजन करणारे मुद्दामून पर्याय टाकलेले मित्रांनो, आपला कन्फ्युजन होऊ शकतो म्हणून. ठीक आहे, त्यानंतर क्वेश्चन पर्याय क्रमांक दुसरा बघा, केंद्रीय पर्यावरण वने आणि हवामान बदल मंत्रालय. पर्याय क्रमांक तिसरा केंद्रीय कृषी मंत्रालय. पर्याय क्रमांक चौथा केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय. म्हणजे हे ज्यावेळेस पर्याय आपण रीड करतो नक्कीच आपला परीक्षेमध्ये जर यावरती प्रश्न आला आणि सेम पर्याय दिले तर कन्फ्युजन होऊ शकते. ठीक आहे, कारण टॅग करणे हा आपल्याला थोडं सिमिलर वाटू शकतं विज्ञान आणि तंत्रज्ञानाशी संबंधित. ठीक आहे, गंगा डॉल्फिन हा शब्द मेन्शन केला म्हणजे जलसंपदासोबत कंपॅरिझन आपण करू शकतो किंवा सिमिलर वाटू शकते. तर ॲक्च्युली ह्याचं उत्तर जे आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दुसरा, केंद्रीय पर्यावरण वने आणि हवामान बदल मंत्रालयाने गंगा डॉल्फिनला टॅग करणं प्रकल्पाचा भाग आहे. ठीक आहे, चलो नामदेव सर अगदी बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन बघा, गंगा डॉल्फिनचे टॅगिंग कोणत्या संस्थांच्या सहकार्याने राबवण्यात आलेले आहे? पर्याय क्रमांक एक भारतीय वन्यजीव संस्था आणि अरण्यक, पर्याय क्रमांक दुसरा भारतीय जलसंपदा विभाग, पर्याय क्रमांक तिसरा महाराष्ट्र वन विभाग, पर्याय क्रमांक चौथा पर्यावरण विज्ञान संस्था. हे जो उत्तर जे आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक भारतीय वन्यजीव संस्था आणि अरण्यक यांच्या माध्यमातून आसाम राज्यामध्ये गंगा डॉल्फिनचं टॅगिंग करण्यात आलेलं आहे. क्लिअर आहे? चलो यानंतर मित्रांनो व्यक्तिविशेष घटकाचा भाग म्हणून एक इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आपण या ठिकाणी कव्हर करतोय, तो म्हणजे विधान परिषदेचे सभापती म्हणून राम शिंदे यांची निवड करण्यात आली मित्रांनो. ठीक आहे, आणि ही निवड जी झालेली आहे बिनविरोध आणि एकमताने निवड करण्यात आलेली आहे. कोणत्या राजकीय पक्षाशी ते संबंधित आहेत? भाजपा बीजेपी या पक्षाशी ते संबंधित आहेत. ठीक आहे, तर बघा नुकताच दोन हजार चोवीस मध्ये जी विधानसभेची निवडणूक पार पडली यामध्ये राम शिंदे यांनी कर्जत जामखेड या मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवली होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष गटाकडून रोहित पवार यांनी उमेदवारी लढवली होती आणि रोहित पवार विजयी झाले. म्हणजे कर्जत जामखेड हा मतदारसंघामध्ये त्यांनी निवडणूक लढवली होती, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, तर राम शिंदे यांची सभापतीपदी निवड करण्यासंदर्भात जो काही प्रस्ताव सादर करण्यात आला होता तो श्रीकांत भारतीय यांच्याकडून सभागृहामध्ये प्रस्ताव मांडण्यात आला आणि त्या प्रस्तावाला मनीषा कायंदे, अमोल मिटकरी, शिवाजी गर्जे अशा व्यक्तींनी काय केलं होतं, अनुमोदन केलं होतं. प्रस्ताव कुणी सादर केला, अनुमोदन कुणी केला यावरती प्रश्न विचारत नाहीयेत, फक्त आपल्याला माहीत असावं म्हणून या ठिकाणी आपण इन्फॉर्मेशन कव्हर करतोय. तर बघा विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी काय केलेलं आहे, राम शिंदे यांच्या निवडीची औपचारिक घोषणा केलेली आहे. तर हे पण आपल्याला इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन लक्षात ठेवायचं आहे. अजून एक सर्वात महत्त्वाचं फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन लक्षात ठेवायचं आहे ते म्हणजे विधान परिषदेचे सभापती होणारे राम शिंदे हे दुसरे प्रोफेसर आहेत. त्यांच्या आधी ना स फरांदे हे प्रोफेसर होते जे की विधान परिषदेचे सभापती झाले होते. क्लिअर आहे? चलो यानंतर मित्रांनो पुरस्कार या घटकांतर्गत सकाळ पेपरमध्ये चर्चेत असणारा एक महत्त्वपूर्ण न्यूज या ठिकाणी कव्हर करतोय. येणाऱ्या परीक्षेमध्ये यावरती प्रश्न नक्कीच येऊ शकतो, तो म्हणजे महाऊर्जाला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन पुरस्कार देण्यात आला आहे. काय आहे हा पुरस्कार, कोणाला देण्यात आलाय, कधी देण्यात आलाय, सगळे मुद्दे आपण कव्हर करूया.
तर बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये ऊर्जा संवर्धन क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण किंवा महाऊर्जा या संस्थेला केंद्र सरकारच्या विद्युत मंत्रालयाकडून दिला जाणारा राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन पुरस्कार दोन हजार चोवीस मधला State Energy Efficiency Performance Award Group A पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. क्लिअर आहे? तर बघा, महाऊर्जेच्या महासंचालक कोण आहेत? त्यांचं नाव आहे कादंबरी बलकवडे. कादंबरी बलकवडे यांनी काय केलेले आहे? हे पुरस्कार स्वीकारलेले आहे. तर बघा, ही जी महाऊर्जा संस्था आहे त्या संस्थेची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? दोन हजार एक मधील कायद्याअंतर्गत. कोणत्या कायद्याअंतर्गत? ऊर्जा संवर्धन अधिनियम दोन हजार एक अंतर्गत राज्यामध्ये अंमलबजावणी करण्यासाठी महाऊर्जा संस्थेची पदनिर्मिती संस्था म्हणून तिची स्थापना करण्यात आलेली आहे. ठीक आहे, एवढंच नाही तर दुसरं एक इन्फॉर्मेशन लक्षात ठेवा महाऊर्जेशी संबंधित, ते म्हणजे अपारंपरिक ऊर्जा प्रकल्प राबवण्यासाठी केंद्र सरकारचा पारंपरिक आणि अपारंपरिक ऊर्जा मंत्रालयाची महाऊर्जा ही एक राज्य मूळ संस्था म्हणून ओळखली जाते. I hope तुम्हाला हे देखील इन्फॉर्मेशन या ठिकाणी लक्षात आलं असेल. मित्रांनो, परीक्षा दृष्टिकोनातून जे exam point of view important असतात, तसं पाहता एका न्यूजपेपरमध्ये कमीत कमी बारापेक्षा जास्त पेजेस असतात, त्यातून आपण मोजकेच न्यूज या ठिकाणी डिस्कस करतो. मोजके म्हणजे जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट आहे, ज्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न येण्याची शक्यता जास्त आहे, तेच न्यूज या ठिकाणी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. तरी देखील एखादा न्यूज जर माझ्याकडे डिस्कस करणं राहून गेला तर काळजी करू नका, माझ्या लक्षात येते की यार हा देखील न्यूज इम्पॉर्टंट होता, वेळेअभावी आपण डिस्कस करू शकलो नाही, तर ते नेक्स्ट सेशनमध्ये मी कव्हर करत असतो. तर आजच्या सेशनमध्ये साधारणतः पाच जवळपास इम्पॉर्टंट न्यूज या ठिकाणी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. लेक्चर आवडलं असेल लेक्चर सर्वांनी लाईक करा. जाता जाता परत एकदा शिखर बॅचबद्दल सगळ्यांना आठवण करून देतो. महाराष्ट्र सर्वात कमी फीमध्ये फक्त चारशे नव्याण्णव रुपये फीमध्ये शिखर नावाचं बॅच Winsdom I एसने लॉन्च केलेलं आहे. Winsdom I एसच्या ॲप्लिकेशनवरती ही बॅच उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. स्पेशली हा बॅच कंबाईनची तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरणार आहे. चारशे नव्याण्णव रुपये फी असणार आहे. या बॅचबद्दल अतिरिक्त माहिती जर तुम्हाला कोणाला विचारायचं असेल, काही शंका असेल, स्क्रीनवरती जे नंबर तुम्हाला दिसतात चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी ऐंशी सव्वीस सदोतीस किंवा चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी ऐंशी सव्वीस अडोतीस या नंबरवरती कॉल करून तुम्ही तुमच्या अडचणी विचारू शकता. या व्यतिरिक्त कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विजयस्तंभ नावाचा लाईव्ह बॅच आहे. राज्यसेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आरंभ आणि ध्येय नावाचे बॅचेस आहेत. या इतर बॅचेसचं देखील तुम्ही बेनिफिट घेऊ शकता. दररोज सकाळी आठ वाजल्यापासून रात्री साडेनऊ वाजेपर्यंत Winsdom I एसच्या यूट्यूब चॅनलवरती लेक्चर्स होत असतात, ते ले ते देखील लेक्चर बघत चला. पहिल्यांदा चॅनलला व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, इतर मित्रमैत्रिणी आजचं लेक्चर शेअर करा, लेक्चरला लाईक करा. थांबतो या ठिकाणी, परत भेटणार आहे नेक्स्ट सेशनमध्ये. Thank you Namdev sir, thank you everyone, thank you, thank you so much for today.